जनता पार्टीने समाजासाठी काय केलं याचे अनेक उदाहरणं आहेत. आपण जर पाहिलं तर या सोलापूर लोकसभेमध्ये मोदीजींनी काय केलं, तर सोलापूर लोकसभेने दर 2-3 दिवसाला सोलापूरमध्ये शाळकरी मुलांचे अपघात व्हायचे, हेवी लोडेड गाड्या सोलापूर शहरामधून जायच्या. मोदीजीने काय केलं तर माझं विरोधी उमेदवाराला पहिलं उत्तर आहे, त्यांनी सांगितलं होतं 10 कामं सांगा, त्यातलं पहिलं काम की सोलापूर शहराला बायपास केला. त्यांनी विचारलं तुम्ही 10 कामं सांगा, माझं दुसरं काम सांगतो. या सोलापूर शहरामध्ये त्या ठिकाणी पिढ्यान पिढ्या विडी कामगार काम करत होता, त्यांना 30,000 घरं देण्याचं काम मोदीजींनी केलं, हे दुसरं काम. मित्रांनो, या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्याचा यांचे पिताजी मुख्यमंत्री असताना त्यांनी सोलापूरला अधोगतीला नेलं. मोदीजींनी तिसरं काम काय जर केलं तर या सोलापूर जिल्ह्यातील 65,000 शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वर्षाला 6,000 रुपये दिले, हे मोदीजींचं तिसरं काम आहे. मित्रांनो, मोदीजींनी चौथं काम काय केलं तर मुद्रा योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील 2.5 लाख त्या ठिकाणी कर्जधारकांना जवळजवळ 1700 कोटी रुपयाचं कर्ज दिलं, हे मोदीजींनी केलं. या ठिकाणी माता भगिनींना त्रास जो व्हायचा, उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी 2.5 लाख परिवारामध्ये उज्ज्वला गॅस योजना केली. या सोलापूर जिल्ह्यातील 850 पेक्षा जास्त ग्रामपंचायतीला प्रामुख्याने या लोकसभेमधल्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून घराघरामध्ये नळाचं पाणी पोहोचवलं. काल समोरचा उमेदवार अक्कलकोटला ज्या रस्त्याने गेला त्या रस्त्याचं काम सुद्धा मोदीजीने केलं. काल परवा दिवशी त्या मंगळवेढ्याला ज्या रस्त्याने गेल्या त्या ठिकाणी पोटातलं पाणी सुद्धा हललं नाही, तो रस्ता सुद्धा मागच्या खासदाराने केला. कधीतरी त्या विजापूरला जात असतील, समोरचे उमेदवार काँग्रेसचे नेते जात असतील, तो सोलापूर विजापूर रस्ता सुद्धा मोदी साहेबांनी चाल केला, हे विसरून चालणार नाही. त्या ठिकाणी विदेशात जायला काँग्रेसचे नेते हैदराबादला जाऊन त्या ठिकाणी जात असतील त्या रोडने सोलापूर हैदराबाद रस्ता सुद्धा मोदी सरकारने मागच्या 10 वर्षात केला, हे समोरच्या उमेदवाराला आठवण करून द्यावी.